मागील अडीच वर्षात महाराष्ट्र राज्य कर्जबाजारी झालंय. आता यापुढे कर्ज देखील घेता येणार नसल्याचं सांगत महाराष्ट्राची इज्जत ही गुजरातला गहाण ठेवली गेल्याचा आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. त्यामुळे शनिवारी पंतप्रधान मोदी यांनी केवळ याच प्रश्नाचं उत्तर न देता राज्यातील वाढत असलेल्या बलात्काराच्या घटना, वाढता भ्रष्टाचार, शेतकरी आत्महत्या, पेपर घोटाळे इत्यादींसह वीस प्रश्नांची उत्तरं द्यावीत असं आवाहनही त्यांनी केलंय. ठाण्यात महाविकास आघाडीच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत जितेंद्र आव्हाड बोलत होते. यावेळेला काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण, शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सुहास देसाई, उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख केदार दिघे इत्यादींसह इतर पदाधिकारी उपस्थित होते. शनिवारी मोदी यांच्या हस्ते विविध प्रकल्पांचं भूमिपूजन, लोकार्पण करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही त्यांना प्रश्न केले असून त्याची उत्तरं द्यावीत असं यावेळेला सांगण्यात आलं. त्यातही जी जागा अद्याप पालिकेच्या ताब्यात आलेली नाही त्या वास्तूचं भूमिपूजन मोदी करणार असल्याचंही आव्हाड म्हणाले. राज्य गुन्हेगारीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचारांच्या प्रकरणात देखील वाढ झाली आहे. त्यामुळे राज्यातील मुली, महिला सुरक्षित आहेत का? मागील दहा वर्षात राज्यातील वीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. या खोके सरकारमध्ये आठ पेपर गळती आणि घोटाळे झालेत. तलाठी घोटाळा देखील गाजलाय. तुमच्या पक्षानं महाराष्ट्राला एक ट्रिलियन यू एस डॉलर्सची अर्थव्यवस्था बनवण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र ट्रिपल इंजिन सरकारनं ते साध्य केलंय का? राज्यातील युवकांना एक कोटी नोकऱ्यांचं आश्वासन दिलं होतं, परंतु बारा हजार सुद्धा नोकऱ्या उपलब्ध होऊ शकलेल्या नाहीत. महाराष्ट्र बेरोजगारीमुळे तरुणांच्या आत्महत्यांमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे.